मधु चव्हाणजी सध्या आपल्या सोबत आहेत. मधु चव्हाणजी, 400 पारचा विश्वास घेऊन भाजप या निवडणुकीला सामोरी जाते, सामोरी गेलेली आहे खरं तर. आज प्रतीक्षा निकालाची आहेत, म्हणजे एक्झिट पोलचे आकडे हे काहीसे भाजपसाठी अनुकूल दिसत आहेत, NDAसाठी अनुकूल दिसत आहेत. काय वाटतंय तुम्हाला आज या निकालाच्या दिवशी?
मुद्दा असा आहे की 400 पार ह्या जो आकडा दिलेला असतो तो एकूण परिस्थितीची जनमताचा कानोसा वर्षभरात घेऊन हा एक भाग झाला.
बरोबर.
पण जास्त प्रमाणामध्ये कुठल्याही एखादी निवडणूक लढवायची असते त्यावेळेला कार्यकर्त्यांना प्रेरित करावं लागतं, हा एक मुद्दा असतो. आणि जनतेच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल अशा तऱ्हेचं राजकीय पक्षीय वातावरण तयार करावं लागतं.
बरोबर आहे.
त्यामुळे 400 पार हा प्रेरणा देण्यासाठी मुद्दा आहे. उद्या समजा उद्या त्याच्यापेक्षा कमी आल्या तर लोक म्हणतील 400, म्हणजे विरोधी पक्ष किंवा ते कोण असतील टीकाकार ते म्हणतील तुम्ही 400 बोलले होते 350 आले.
हम्म.
पण त्यांना हे कळत नाही की बहुमताला 272 73 लागतात.
हम्म.
वादासाठी गृहीत धरा, कारण आता एक तासभरामध्ये निकाल हळूहळू बाहेर यायला सुरुवात होणार आहे.
हम्म.
म्हणून काही झालं तरी 300, 310, 315 हे भारतीय जनता पक्षाला जागा मिळतील आणि मित्र पक्षाला 40-50 जागा मिळतील, जे 350 375 पर्यंत आम्ही जाऊ.
हम्म. हम्म.
आणि म्हणून 400 पार हे एक ध्येय निश्चित केलेलं असतं.
हम्म.
बाबा जसं एका गाडीत बसल्यानंतर ड्रायव्हरला सांगावं
मग तसं होईलच असं नाही असं तुम्ही आता म्हणताय.
नाही, म्हणजे त्याच्या दरम्यानचा आकडा सुद्धा तुम्हाला चालणार आहे मधुजी.
का नाही चालणार, जनतेने ठरवलं नाही तुम्हाला 400 देणार नाही, तुम्हाला आम्ही 350 देतो,
हम्म.
बरं.
273च्या पेक्षा जास्त दिलेत ना. एका मताचा विजय असो किंवा 1 लाखाचा विजय असतो, विजय विजयासारखा असतो.
जनतेसमोर कुणाचं चालणार आणि बरोबर,
खरंय, गुरु म्हणतो तसं जनतेच्या समोर खरं तर कुणाचा चालणार आहे हा सुद्धा प्रश्न आहे.
कुणाचं चालणार?